मनोज जरांगे यांनी 20 तारखेपासून पुन्हा त्यांच्या उपोषणाला सुरुवात केलेली आहे. आणि जसं प्रत्येक वेळेला समाजाला भावनिक करायचं, सरकारला धारेवर धरायचं आणि लोकांना वेड्यात काढायचं, हे जे एक सत्र त्या व्यक्तीचं चालू आहे ते वारंवार उघडकीस येते की हा माणूस फसवतोय, समाजालाही फसवतोय, सरकारला तर धारेवर धरलेलंच आहे. तो एका विशिष्ट पक्षाला, विशिष्ट माणसाला वाचवण्यासाठी, त्यांचा पक्ष जगवण्यासाठी त्याला त्या माणसाने उभं केलेलं आहे, हेही समाजाच्या एकंदरीत लोकसभेच्या निवडणुकीनंतर लक्षात आलेलं आहे. तरीही सरकार मला कळत नाहीये मनोज जरांगे यांना का पाठीशी घालतंय किंवा का एवढे लाड मनोज जरांगेचे पुरवत आहे. आता जर बघायला गेलं तर तुम्ही 3 दिवसापासून हा व्यक्ती आमरण उपोषणाला बसलेला आहे, न खाता पिता, पाणी पण पित नाही असं त्याचं म्हणणं आहे. बरं, तो पाणीही पित नाही तर मग त्याच्या तोंडाला पाणी सुटण्याचं कारण काय? डॉक्टरला जरी विचारलं ना तरी डॉक्टर सांगेल की हे शक्यच नाही, पोटातलं पाणी वर नाही येऊ शकत आहे, असं पोटात पाणीच येणार नाही मुळात मध्ये. ह्याला याच्या अगोदर बरं याच्या पोटातलं पाणी वर आलं नाही, मग पाणी कशाचं येतंय? तर याच्या तोंडात तंबाखू आहे, याच्या तोंडामध्ये तंबाखू आहे. छत्रपती शिवरायांचा पुतळा पाठीमागे असताना हा माणूस पचापच तिथे थुकतोय, छत्रपतींच्या पुतळ्यासमोर थुकतोय, कारण याच्या तोंडामध्ये तंबाखू आहे. त्याच्या तोंडामध्ये तंबाखू आहे, याच्या बोलताना सुद्धा कळतंय, इथं दिसतंय, तरी सुद्धा म्हणजे फक्त सरकारने याचे लाड पुरवणं लावलेले आहेत असं म्हणायला हरकत नाहीये. त्या सरकारवर हा गलिच्छ भाषेत गरळ ओकतोय, तोंडानेच घाण करतोय. हा त्या ज्या तोंडाने खातो त्याच तोंडाने आणि घाण करणं चालू आहे. मोठ्या मोठ्या नेत्यांना घाण शब्दात मध्ये म्हणजे संबोधतोय किंवा घाण शब्दात मध्ये बोलतोय हा, की संविधानाची पायमल्ली तर या माणसाने लावलेलीच आहे, परंतु समाजाला वेठीस धरून, समाजाला भावनिक करून वेड्यात काढण्याचं काम फक्त एका माणसाला आणि त्याच्या पक्षाला वाचवण्यासाठी याची धडपड चालू आहे. माझी विनंती आहे सरकारला, याची खरंच याच्या सरकारी चाचण्या कराव्यात, ह्याच्या सरकारी टेस्ट करण्यात याव्या. खरंच याच्या पोटामध्ये काही नाही का? कशाला का घाबरताय तुम्ही? कशाला घाबरताय? ह्याच्या तोंडामध्ये तंबाखू आहे आणि ते तंबाखूची थुंकी तो छत्रपतींच्या समोर थुंकतोय. कुणी याच्या विरोधात बोलायला गेले की याची लोक अंगावर येत आहेत, त्याच्यामुळे घाबरतायत लोक, परंतु मी घाबरणारी नाही. ज्या ज्या वेळेला मला अशा चुका दिसतील त्या त्या वेळेला मी त्या मांडत राहणार, एवढं लक्षात ठेवा. आणि सरकारला माझी विनंती आहे, तुम्ही सरकारी डॉक्टर तिथे पाठवा आणि याच्या चाचण्या करा. हा खाऊन पिऊन करतोय उपोषण, अक्षरशः तंबाखू सुद्धा सोडत नाही. अन्न तर त्याग लांबची गोष्ट, परंतु तंबाखू पण सोडत नाही. फक्त.